संजय राऊतांची तब्येत अचानक बिघडल्याच्या बातम्या सध्या महाराष्ट्रात सर्वत्र चर्चेचा विषय बनल्या. शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांच्या आरोग्याबाबत पत्रकार अनिल थत्ते यांनी सोशल मीडियावर खळबळजनक पोस्ट शेअर केली आहे. थत्ते यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय की संजय राऊत यांचा गंभीर आजाराचा अघोरी अँगल आणि याच संदर्भात त्यांनी एक धक्कादायक माहिती उघडकीस आणली आहे. त्यांच्या पोस्टनुसार राऊतांवर कोकणातील एका नेत्याने जादूटोणा किंवा करणी केल्याची चर्चा सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होते. या गोष्टीने फक्त राजकीय वर्तुळात खळबळ माजवली नाहीये, तर सामान्य नागरिकांमध्येही प्रश्न निर्माण केलेत की अशा प्रकारच्या गोष्टींचा वास्तवात कितपत प्रभाव असतो आणि नेमकं या पोस्टमध्ये काय आहे याबद्दलच सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राऊतांची तब्येत अचानकच बिघडली आणि लगेच महाराष्ट्रात कुजबूज सुरू झाली. हा काही साधा आजार नाहीये, कोकणातल्या एका नेत्याने करणी केली आहे. हो, हीच चर्चा सध्या राजकीय वर्तुळात धुमाकूळ घालतीये. शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांच्या तब्येतीबाबत पत्रकार अनिल थत्ते यांनी सोशल मीडियावर केलेल्या पोस्टनं खळबळ माजवली आहे. संजय राऊत गंभीर आजाराचा अघोरी अँगल या नावाच्या त्यांच्या पोस्टनं अनेकांच्या अंगावर काटा आणलाय. थत्ते यांनी या पोस्टमध्ये थेट असा दावा केलाय की राऊत यांच्यावर कोकणातील एका नेत्यानं जादूटोणा केल्याची चर्चा सोशल मीडियावर सुरू आहे. आता हे ऐकून अनेकांना धक्का बसलाच, पण थत्ते म्हणतात महाराष्ट्रात आजही 90% नेते अंधश्रद्धा निर्मूलन कायदा असूनही ब्लॅक मॅजिक, करणी उलटवणी अशा गोष्टींवर विश्वास ठेवतात. अगदी एवढंच नाही तर काही नेते तर करणी उलटवण्यासाठी लाखो रुपये खर्च करतात असं त्यांनी स्पष्टपणे लिहिलंय. थत्तेंच्या पोस्टचा सगळ्यात थरारक भाग म्हणजे त्यांनी सांगितलेली ठाण्यातील खरी घटना. त्या घटनेत करणी उलटवण्याचा विधी करताना 3 तांत्रिकांना अटक झाली होती. चौकशीत त्यांनी सांगितलं की ते एका मोठ्या राजकीय व्यक्तीच्या सांगण्यावरून करणी करत होते. नंतर या तांत्रिकांना करणी उलटवण्याच्या अटीवर सोडण्यात आलं आणि काय गंमत, काही दिवसातच त्या नेत्याचा अतोनात हाल होऊन मृत्यू झाला. हे ऐकून सगळ्या ठाण्यात खळबळ उडाली होती आणि आजही ठाण्यात हा किस्सा लोक आठवतात. संजय राऊत स्वतः एकेकाळी अशा प्रकारांवर भाष्य करत म्हणाले होते की काही नेते कामाख्या देवीला 56 रेडे बळी देतात असं त्यांना वाटत होतं, पण स्वतः राऊत मात्र करणीवर कधीच विश्वास ठेवत नाहीत. पण थत्ते सांगतात की त्यांनी एकदा राऊतांना एक अघोरी गोष्ट सांगितली आणि राऊत अक्षरशः थक्क झाले. ती गोष्ट होती प्रसिद्ध ज्योतिषाचार्य जयवंत साळगावकर यांच्याशी संबंधित. थत्ते सांगतात की जयंत साळगावकर यांना एका पहाटे असं जाणवलं की त्यांच्यावर मृत्यूसाठी करणी केली जाते. साळगावकर स्वतः एक बलाढ्य तांत्रिक होते. त्यांनी क्षणार्धात ती करणी ओळखली, उलटवली आणि लगेच कुटुंबातील एका सदस्याला सांगितलं, चिपळूणमधल्या अमुक व्यक्तीने माझ्यावर करणी केली होती, पण मी ती उलटवलीय, जरा पहा त्याचं काही झालं का.
फोन केला आणि समोरून उत्तर आलं, त्या व्यक्तीचा काही वेळापूर्वीच रक्ताच्या उलट्या होऊन मृत्यू झालाय. ही गोष्ट ऐकून संजय राऊत काही क्षण शांत झाले. थत्ते सांगतात की राऊत म्हणाले, विचित्र आहे, जयंत साळगावकर खोटं बोलणार नाहीत हे पण खरंय. थत्ते म्हणतात, मलाही अंधश्रद्धा अयोग्य वाटते, पण मी नावानिशी अनेक सवैध्य प्रसंग सांगू शकतो ज्याचे साक्षीदार VIP लोक आहेत. आणि मग थत्ते यांनी पोस्टचा शेवट एक भावनिक संदेशाने केला. ते म्हणाले, काहीही असो, आपला संजय लवकर बरा झाला पाहिजे. महामृत्युंजय मंत्रावर माझा विश्वास आहे. त्यांनी ठाण्यातील प्रसिद्ध धर्माचार्य वीरकर गुरुजींना विनंती केली की संजय राऊत यांच्यासाठी महामृत्युंजय मंत्राचं सत्र करण्यात यावं. त्यांनी लोकांना देखील विनंती केली की कृपया संजयला फोन करू नका, पण त्याचा भाऊ आमदार सुनील राऊत यांना शुभेच्छा व्हॉट्सअपवर पाठवा. दररोज प्रार्थना करा, शक्य असेल तर महामृत्युंजय मंत्राचा जप करा, असं थत्तेंनी सांगितलं. आज महाराष्ट्राच्या राजकारणात अंधश्रद्धा, करणी आणि वास्तव यांचं मिश्रण पुन्हा एकदा डोकं वर काढतंय. संजय राऊत यांच्या तब्येतीचा विषय आता केवळ वैद्यकीय नाहीये, तर राजकीय आणि आध्यात्मिक रहस्यानं भरलेला बनलाय. हा खरंच करणीचा परिणाम आहे का, की ही केवळ अफवा आहे? सत्य काहीही असो, महाराष्ट्रात सध्या प्रत्येक गप्पांचा विषय आहे राऊतांची तब्येत. तुम्हाला काय वाटतं? करणी या विषयावर तुमचा विश्वास आहे का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.